संबोधित केलं, मार्गदर्शन केलं ते आपले लाडके आमदार सन्मान्य राहुल भैया मोटे, आदरणीय अण्णासाहेबजी देशमुख, आत्ताच इथे आवर्जून आलेले आदरणीय विजयदादा थोरात, सन्मान्य प्रताप भैया देशमुख, आदरणीय ॲडव्होकेट हुंबे साहेब, जिल्हा परिषदचे आपले सदस्य गीतेजी, सभापती पंचायत समितीचे सन्मान्य चोरमळेजी, काकासाहेब चव्हाण, उपस्थित असलेले सर्व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेगण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाटीलजी आणि आपले आपले हा मुंडे साहेब कुठे आहेत? कुठे आहेत? आहेत आहेत, ठीक आहे. ज्येष्ठ नेते काझी साहेब, उपस्थित सर्वच आदरणीय नेतेगण, उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आपली सभा ही सुरू होऊन 2 तास झाले. आपण शांतपणे आमचं मनोगत ऐकताय. आजची परिस्थिती या देशाची अशी झालेली आहे की गेले 5.5 वर्ष जे काय आपण भोगलंय यात काहीतरी बदल व्हायला हवा अशी सर्वांची प्रामाणिक भावना आहे. खरं आहे का नाही? 5 वर्षापूर्वी अशीच निवडणूक होती. पेपर उघडा, टीव्ही लावा, रेडिओ लावा. सर्वांचं परत एकदा स्वागत. थोरात साहेब, शाहू साहेब. तर मी आपल्याला हे सांगत होतो की 5 वर्षापूर्वी निवडणुकीच्या तोंडावर एक वेगळं स्वप्न रंगवलं गेलं होतं. टीव्ही, रेडिओ आणि पेपरच्या माध्यमातून प्रचंड जाहिराती होत्या आणि अच्छे दिनचं स्वप्न जे आहे त्या स्वप्नाच्या बाबतीत आपल्याला देखील विश्वास वाटत होता. अनेक आश्वासनं दिली गेली होती, आपल्याला त्यातली बरीच आश्वासनं चांगली वाटत होती. सगळ्यात आवडतं आपलं आश्वासन कुठलं होतं? लगेच 15 लाख.
15 लाख म्हणजे आता मुलीच्या लग्नाची चिंता नाही, मुलीच्या मुलाच्या शिक्षणाची आता चिंता नाही, नवीन घर बांधायचं असेल तरी काही विशेष चिंता नाही, असं साधारण प्रत्येकाला वाटत होतं. कारण एका मोठ्या माणसाने शब्द दिला होता की प्रत्येक भारतीयाच्या खात्यावरती 15 लाख रुपये आम्ही जमा करणार. आता माझा प्रश्न आहे, ते 15 लाख रुपये किती जणांच्या खात्यावर जमा झाले? मग आता 15 लाख जाहीर करून 5 वर्ष झाले, दाम दुप्पट. यावेळेस 30 लाखाचं तरी बोलायला हवं होतं, काहीच बोलले नाही. परवा औशाला सभा झाली, मोठं भाषण झालं, 40-50 मिनिट बोलले, परंतु त्या 15 लाखाचं आणि त्याच्यावरच्या व्याजाचं काहीच बोलले नाही. बेरोजगारीच्या बद्दल 5 वर्षापूर्वी बोलले होते, आठवतं का? नंतर तर म्हटले दरवर्षी 2 कोटी नवीन नोकऱ्या. आपल्या या ईट परिसरातल्या आपल्या ओळखीच्या एखाद्याला जर नोकरी लागली असेल या सरकारच्या माध्यमातून तर कृपया आपले हात वर करा, आपला आम्ही इथे सत्कार करू. इथे आहेत, हार आहेत, गुच्छ आहेत. उलट झालं, यांनी धोरण असं राबवलं, जीएसटी आणली, अयोग्य पद्धतीने जीएसटी राबवली आणि नोटबंदी केली. आठवते का नोटबंदी? 500 हजारच्या नोटा बंद केल्या आणि 2000च्या नोटा काढल्या. काळा पैसा वरती आळा आणणार होते. मला अजूनही कळालं नाही, 500 आणि 1000ची नोट बंद करून 2000च्या नोटा काढल्याने काळा पैसा कमी कसा झाला? तुम्हाला काही कळालं का? मला एवढंच माहिती आहे की या जीएसटी आणि नोटबंदीमुळे रोजगार कमी झाले. आपल्या देशामध्ये 45 वर्षात जेवढी बेकारी नव्हती, बेरोजगारी नव्हती, तेवढा उच्चांक बेरोजगारीचा आत्ता गाठलाय. 1 कोटी 10 लाख कुटुंब बेरोजगार झालेत, हे वास्तव आहे. तिसरा मुद्दा त्यांनी मांडला होता तो म्हणजे महागाईच्या बाबतीत. बस हो गई महंगाई की मार, अब की बार, ते तेव्हा म्हटले होते, आता कोणी बोलणार नाही तसं. परत आपल्याला खपायचंय का? महागाई कमी करणार म्हटले होते, खरंच महागाई कमी झाली का?
त्यांनी गॅस स्टोव्ह आपल्याला मोफत दिला, पाईप मोफत दिलं, रेग्युलेटर मोफत दिलं, गॅस कनेक्शन मोफत दिलं. त्याच्या बरोबरच्या सिलेंडरचं काय? जो सिलेंडर 350 रुपयाला 2014 मध्ये मिळायचा तो आज कितीला मिळतो? 850, 700, 850, 900, 900. कसं काय दुप्पट झालं? 5 वर्षात असं काय झालं की गॅसच्या सिलेंडरची किंमत दुप्पट झाली? एकच मला वेगळं दिसतंय, भाजप आणि शिवसेनेचं सरकार आलं म्हणजे महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, 15 लाख रुपये काही आले नाही. महागाई वाढली आपण म्हणतोय, पण आपल्या ईट परिसरामध्ये काही कांदा उत्पादक असतील ना? आहेत ना? याच सरकारने आपल्याला शब्द दिला होता की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. कांदा उत्पादकाचं किती चौपट झालंय का कसं? चौपट, सगळं चौपट झालंय. आपण हसण्यावरती थोडंसं नेतोय, परंतु ह्याच्या मागे यांची चुकीची धोरणं आहेत, बेफिक्री आहे आणि स्पष्टपणे निर्लज्जपणा आहे. आज शेतकरी आणि ग्रामीण भागातली जनता तरसते, अडचणीत आहे, प्रचंड त्रासात आहे, आर्थिकदृष्ट्या कोलमडलेली आहे, परंतु यांना राजकारणाच्या पलीकडे काहीच सुचत नाही. आज दुष्काळी परिस्थिती आहे, आपल्या भागातला प्रत्येक व्यक्ती व्यथित आहे, पाण्याची म्हणावी तशी सोय होत नाहीये, चाऱ्याची सोय होत नाहीये, छावण्या आपण मागतोय परंतु म्हणावं त्या प्रमाणात छावण्यांची मंजुरी मिळत नाहीये, हाताला काम नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये हे भाजप शिवसेनावाले तिसरंच काहीतरी काढतात. शिवसेनेने तर एक वेगळाच विषय पुढे आणला, पहिले मंदिर फिर सरकार म्हटले. आठवतं तुम्हाला? 2च महिन्यापूर्वी पंढरपूरची सभा, पहारेकरी चोर आहे म्हटले. कोण म्हटलं? मराठीत बोलले. कोणाविषयी बोलले? मग जो पहारेकरी चोर आहे त्या चोर असलेल्या पहारेकऱ्याबरोबर तुम्ही दुसऱ्यांदा जर घरोबा करत असाल तर मग तुम्ही कोणात? विचार करण्याची बाब आहे ना. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब कोणाला म्हणत होते हे लोक? आणि मग त्यांच्याच कुशीत जाऊन बसलेत, त्यांनाच वाकू वाकू नमस्कार करतात, त्यांचा फॉर्म भरायला जातात इलेक्शनचा. दुटप्पीपणा तुम्ही समजून घ्या शिवसेनेचा.
बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तो स्वाभिमानी मराठा बाणा, स्वाभिमानी मराठी बाणा हा वेगळा आणि आत्ताची ही लाचार सेना वेगळी. तुम्ही समजून घ्या. खिशातले राजीनामे तुमच्या माझ्या हितासाठी कुठे बाहेर आले नाही. 5 वर्ष शिवसेनेकडे पालकमंत्री पद आहे, केंद्रात आणि राज्यात मंत्रिमंडळात शिवसैनिक बसलेत, परंतु तुमच्या माझ्या हिताचा एक तरी निर्णय त्यांनी घेतला का? 5 वर्षात उस्मानाबाद जिल्ह्यात एक तरी मोठा प्रकल्प त्यांनी आणला का? एक तरी मोठी योजना आणली का? उलट केलं त्यांनी. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडीने जी चांगली कामं सुरू केली होती, कृष्णा खोऱ्याचं आपल्या प्रकल्पाचं काम जे सुरू केलं होतं, अनेक विविध विकास कामं सुरू जी केली होती, त्यांना अतिशय कमी निधी दिला आणि ही सर्व कामं बंद पाडण्याचं पाप केलं. हे वास्तव आहे. मक्याचं लोणचं देऊन काय होत असतं का? मक्याचं लोणचं माहिती आहे तुम्हाला? तुमच्याकडे दिलं होतं का नाही शिवसेनेने? इथे दिलं होतं का नव्हतं दिलं? बीडमध्ये एक दिलं होतं बघा, आणि उमरग्याला दिलं होतं. तुम्ही वाचला, नंतर घ्या माहिती, संशोधन करा त्या मोबाईलवरनं, मक्याचं लोणचं टाईप करा. आपल्याला मदत करण्याची प्रामाणिक भावना या लोकांची नाहीये आणि त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जाहिरातीचा एक नवीन पायंडा पाडलाय. तुम्ही पेपरमध्ये, टीव्हीवरती जाहिरात बघितली असेल. मतं मागायला हे लोक जेव्हा येतात त्यांना एक सवाल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केलाय. काय सवाल आहे? रोज आपण पेपरमध्ये बघतोय ते, लाज कशी वाटत नाही? काही चुकीचं बोलतोय का आपण? काहीच केलं नाही आपल्यासाठी. तुम्हाला एक उदाहरण देतो छोटं. मी उद्योग खात्याचा राज्यमंत्री होतो. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे. आपल्याकडे जास्त कारखानदारी नाहीये. आपल्या मुलांना कुठेतरी पिंपरी चिंचवड पुण्याला जावं लागतं, नवी मुंबईला जावं लागतं. त्याच्याऐवजी इथेच मोठे उद्योग यावे म्हणून आपण 2500 एकरची MIDC मंजूर करून घेतली. उस्मानाबाद आणि बार्शी या बॉर्डरवरती 1500 एकर उस्मानाबाद तालुका, 1000 एकर बार्शी तालुका, तिथे गॅसची लाईन चालली रिलायन्सची. उजनीवरनं उस्मानाबाद शहराला जे पाणी आणलंय त्यातलं 10 लाख लिटर पाणी रोज देण्याचा आपण करार केला. उच्च दाबाची विजेची लाईन आणि या सर्व गोष्टींबरोबर 2500 एकर जमीन. आता गेले 4.5 वर्ष मी पाठपुरावा करतोय, विधानसभेत करतोय, पत्र देऊन करतोय, प्रत्यक्ष भेटून करतोय. शिवसेनेच्या उद्योग मंत्र्यांकडे सुभाष देसाई साहेबांकडे मी पाठपुरावा करतोय. हे सगळं तयार आहे, तुम्ही फक्त उद्योजकांची बैठक बोलवा, उद्योजक आले त्यांना आपण सादरीकरण करू, सगळं उपलब्ध आहे, फक्त तुम्ही इथे उद्योग टाका म्हणू. तुम्ही प्रयत्न करा, नक्की उद्योग येतील.
4.5 वर्षात या मंत्री महोदयांना एक साधी बैठक घ्यायला वेळ मिळाला नाही. आणि शिवसेना कोणाच्या जोरावरती राजकारण करते? युवकांच्या. आणि याच मुलांना, युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची सुवर्ण संधी त्यांच्या हातात होती. पायाभूत सुविधा आपण उपलब्ध करून दिल्यात. उद्योग खात्याचे मंत्री हे शिवसेनेचे, परंतु साधी बैठक घ्यायला त्यांना वेळ मिळाला नाही. उस्मानाबादला येऊन 2,500 एकरची MIDC कुठे आहे हे बघायला सुद्धा त्यांना वेळ मिळाला नाही, त्यांनी तसदी घेतली नाही. त्यामुळे या शिवसेनेच्या बद्दल आपण कुठली भावना ठेवायची हे निश्चितपणे तुम्ही समजून घेणं ही काळाची गरज आहे. शिवसेनेच्या उमेदवाराच्या बाबतीत मी काही बोलायची आवश्यकता आहे मला वाटत नाही. काही गरज आहे? माहिती आहे सगळं आपल्याला, किती गुणी लेकरू आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बाकीचं बोलणार नाही. माझ्याबद्दल नक्कीच एवढं सांगेन की आपल्या भागातल्या अडचणी सोडवण्याचा गेले 15 वर्ष मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आपल्या भागामध्ये चांगलं जे काही आहे ते कसं आणता येईल, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल यासाठी निश्चितपणे प्रामाणिक प्रयत्न माझे चालू आहेत. आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या अडचणी घेऊन आलाय आणि निश्चित आपल्याला देखील स्वतः या बाबतीतला अनुभव असणार आहे. आपले लाडके आमदार यांनी गेल्या 15 वर्षात आपल्या भागाच्या विकासासाठी केलेलं काम, त्यांनी घेतलेले परिश्रम, ज्या चिकाटीने ते नेहमी पाठपुरावा करतात हे आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. आणि मग आपल्या या उमद्या आमदाराबरोबर आपल्याला दिल्लीमधून जर साथ अजून मिळाली तर मग आपल्या भागातली कामं किती गतिमान होतील याचा नक्कीच आपण विचार करा. ईटला अजून एक राष्ट्रीयकृत बँक आणणं हे काही कठीण काम राहील का? आपल्याला कृष्णा मराठवाडा प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करून घ्यायचा आहे. एक नंबरचं जर कुठलं काम असेल आपलं तर ते राहणार आहे, कारण त्या कामाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातली लाखो एकर जमीन बागायती होणार आहे. दुष्काळी परिस्थितीत देखील पश्चिम महाराष्ट्रातलं आपल्या हक्काचं पाणी आपल्याला उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे तो प्रकल्प पूर्ण ताकदीने मार्गी लावणं, त्याला राष्ट्रीय प्रकल्प घोषित करणं, त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये निधी आणणं आणि त्या निधीच्या माध्यमातून लवकरात लवकर तो प्रकल्प पूर्ण करणं याला आपण प्राधान्य देणार आहोत. आणि आपल्याला मला एवढंच आता शेवटचं सांगायचं आहे की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे वेगवेगळे प्रश्न लोकसभेत मांडणं, ते सोडवून घेणं, त्या बाबतीत पाठपुरावा करणं, याबाबत निश्चितच माझ्याकडनं आपल्या अपेक्षा पुढच्या काळात राहतील. त्याच्या पलीकडे जाऊन मात्र केंद्राच्या मोठ्या मोठ्या योजना आपल्या भागात कशा आणता येतील, देश स्तरावरचा निधी आपल्या भागात कसा खेचून आणता येईल, या सर्व बाबतीत आपण जास्त प्राधान्याने काम करू.
आपल्याला या बैठकीच्या प्रचार सभेच्या निमित्ताने हे निश्चित लक्षात आलेलं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णतः बरोबरीने एक दिलाने काम करते. लक्षात आलंय आपल्या? माहितीच आहे आपल्याला. आणि राष्ट्रवादीच्या नेत्या कार्यकर्त्यां इतकंच किंबहुना दोन पावलं फास्ट काम जर कोणाचं चालू असेल आज तर ते काँग्रेसचं चाललंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपल्याला हे देखील सांगायचंय की या पुढच्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्रितच राहणार, एकत्रितच काम करणार, पुढच्या सगळ्या निवडणुका एकत्रितच लढणार. जो काही विकास झालाय, जे काही चांगलं भलं मोठं झालंय ते सगळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काळातच झालंय. आज ज्या गावात आपण बसलोय ईटमध्ये, 30 वर्षापूर्वी हा प्रश्न मगाशी विचारायला हवा होता, राहिला, किती मोटरसायकली होत्या प्रताप भैया? ईटमध्ये 30 वर्षापूर्वी किती मोटरसायकली होत्या गावात आपल्या? 3 ते 4. कोणाकोणाकडे? कुठले डॉक्टर साहेब? एक डॉक्टर होते, त्यांची एक होती, आणि अण्णासाहेबांची कुठली मोटरसायकल होती? अण्णासाहेबांकडे मोटरसायकल कुठली होती? बुलेट. म्हणजे गावात 3-4 होत्या, एक होती. आज ईटमध्ये किती मोटरसायकली असतील? 3000. मग आता ह्या 3000 मोटरसायकली भाजप शिवसेनेच्या गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात आल्या का? हे सगळे रस्ते, विजेची सोय, पाण्याची सोय ही 5 वर्षात निर्माण झाली का? आपल्या भागात जे दवाखाने आहेत, आरोग्याची सोय आहे, शिक्षणाची सोय आहे, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, हे सगळं 5 वर्षात झालं का? कधी झालं मग? कधी झालं? काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात झालं की नाही? त्यामुळे हे भाजप शिवसेनावाले जे काही बोलतात ते नुसतं खोटं बोलतात, रेटून खोटं बोलतात, इतक्या वेळेस खोटं बोलतात की आपल्यालाच वाटायला लागतं की खरंच काहीतरी ते बोलतात त्याच्यात सत्य आहे. परंतु वास्तव तुम्ही समजून घ्या. आता आपल्या मतदानाला अवघे किती दिवस राहिले? 5 दिवस. 6व्या दिवशी तर मतदान आहे, नाही 5व्या दिवशीच मतदान आहे, त्यामुळे 4 दिवस राहिले. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की पुढचे 4-5 दिवस काहीतरी गैरसमज पसरवणं, काहीतरी अफवा पसरवणं, काहीतरी आमिष दाखवणं असले प्रकार निश्चित होणार आहेत. त्याला कृपया आपण बळी पडू नका. आपले मित्र, आपले नातेवाईक यांना सर्व गोष्टी आवर्जून सांगा.
गेले 4.75 वर्ष ज्या आपण नरक यातना सोसल्यात, खास करून शेतकऱ्यांना भयानक जो त्रास सहन करावा लागलाय, ग्रामीण भागातल्या जनतेला जो प्रचंड त्रास सहन करावा लागलाय, त्याची आवर्जून तुम्ही आठवण करून द्या. आणि हे सगळं जर दूर करायचं असेल तर महाआघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे, हे आवर्जून सांगा. 18 तारखेला किती ऊन असलं, किती उष्णता असली तरी आवर्जून सुरुवातीला सकाळी पहिलं काम सगळ्यांनी करावं ते म्हणजे मतदान करावं. मतदान करत असताना घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने निवडून द्या, आपली सेवा करण्याची संधी द्या, हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.